नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाही कटिंग करण्यासाठी काय काय मापे लागतात पहा. एक बाहीची उंची, मुंडाघेर आणि दंडघेर ही 3 मापे आपल्याला घ्यायची आहेत. तुम्ही जर पेपरवरती कटिंग केलेलं असेल तर बॅक पार्टचा जो मुंडा तुम्ही कटिंग केलेला आहे तो मुंडाघेर जो असतो तो मोजून घ्या आणि त्यानुसार बाहीचं कटिंग करा. म्हणजे काय होईल, तुमची बाही कमी पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. तर पहा, आणि एक म्हणजे ब्लाऊजवरून तुम्ही मुंडा घेर घेऊन ब्लाऊजचं कटिंग करा, म्हणजे तुमचं फिटिंग जे आहे ते सुद्धा व्यवस्थित येईल आणि बाही कटिंगसुद्धा करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही ब्लाऊजवरती मुंडा घेर मोजून बाहीचं कटिंग केलं आणि पेपर कटिंगवरती बॅक पार्टचा मुंडा घेर जो आहे तो तुम्ही वेगळाच ठेवला, म्हणजे कमी किंवा जास्त ठेवला तरीसुद्धा तुमची बाही कमी जास्त होऊ शकते. त्यासाठी पहा आपल्याला एकदम परफेक्ट मापे घ्यायची आहेत. जसं मापाला आलेल्या ब्लाऊजवरती मापे आहेत त्याच पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करताना मापे घ्यायची आहेत आणि त्यावरूनच आपली बाही जी आहे ती कटिंग करायची आहे, हे लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही फक्त ब्लाऊजवरून मुंडा घेर मोजून बाही कटिंग कराल आणि पेपरवरती वेगळाच ठेवलात तर नक्कीच तुम्हाला बाहीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. आता या इथे पहा, डबल फोल्डमध्ये पेपर आहे, इकडे बंद बाजू आहे, या साईडला आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. बाही आपली 8 इंच आहे तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 9 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथे या पद्धतीने 9 इंचावरती मी मार्किंग केलं. अजून एकदा 9 इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर या इथे पहा, जर तुम्ही साधी बाही कटिंग करत असाल तर 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. अस्तरची बाही असली की आपण 1 इंच प्लस करतो. कॅप हाईट घेऊया 3.5 इंच आणि अजून एक लाईन ओढून घेऊया. मुंडाघेर सर्व साईजमध्ये एकच असेल असं नाही, म्हणजे कमी जास्त सुद्धा असू शकतो. त्यासाठी पहा, मुंडाघेरावरून तुम्ही छातीचं मेजरमेंट काढू शकत नाही. कोणाची तब्येत जरा हेल्दी असते, कोण बारीक असतं, त्यामुळे मुंडाघेर सुद्धा कमी येऊ शकतो, जास्त येऊ शकतो. आता इथे आपण मुंडाघेर, तर पहा मुंडाघेर आपण जेव्हा छातीवरून बाहीचं कटिंग करतो तेव्हा अशी रुंदी छातीचा चौथा भाग टाकतो, पण जेव्हा मुंडाघेरावरून बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस असा तिरका मुंडाघेर जो आहे तो असा आपण मोजतो. पहा असा 9 इंच मुंडाघेर टाकला आणि याच्या पुढे आपल्याला हे शिलाई मार्जिन आहे ते घ्यायचं आहे. आणि आपण छाती घेरानुसार जेव्हा बाहीचं कटिंग करतो तेव्हा टोटल अशी आपण घडी टाकतो. पहा, 38 साईज असेल तर अशी 9.5ची घडी टाकणार आणि जिथून घडी आलेली आहे तिथून आतमध्ये आपण शिलाई मार्जिन, आतमध्ये शिलाई मार्जिन येतं, बाहेर नाही. तसं मुंडा घेराच्या कटिंगमध्ये असं तिरका मुंडा घेर मोजून परत पुढे आपण शिलाई मार्जिन मिक्स करत असतो. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. आता मुंडा घेराचा जो पॉईंट दिलाय तिथून ही लाईन ओढून घ्यायची तिरकी. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घेतलं, इथं 8 + 1 9 इंच. पहा, आता ही जी काही रेष आहे याचे 4 भाग करायचे. हे झाले 2 भाग, परत ह्या भागाचे 2 भाग करायचे. आणि परत इकडच्या भागाचे सुद्धा 2 भाग करायचे या पद्धतीने. इथे वरती अर्धा इंच जायचं, इथे सुद्धा अर्धा इंच, हा तिसरा पॉईंट अर्धा इंच खाली घ्यायचा. सुरुवातीला आपण आतला जो आकार असतो पानाचा तो देऊया. तर पहा, हा जो पहिला पॉईंट आहे इथे आणून जोडलं, परत असं सेंटरला या पद्धतीने आणि असा आकार नेऊन जोडायचा या पद्धतीने. या पद्धतीने हा झाला पुढचा. आता पाठीमागचा आकार कसा करायचा आहे, असा नेऊन जोडायचा. तर पानाचा आकार एकदम छान असा तयार होतो, कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही या बाही कटिंगमध्ये. तुम्हाला जर घोळ येत असेल किंवा गुड्या पडत असतील लांब बाहीमध्ये तर पहा या पद्धतीने एकदा कटिंग करून पहा, अजिबात तुम्हाला कुठेही घोळ वगैरे येणार नाही. 6.5 इंच दंड घेर आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन. या इथं हे आपलं शिलाई मार्जिन आपण हे केलं. इथे थोडंसं डाऊन करायला विसरायचं नाही. तर या पद्धतीने आपली 8 इंचाची बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया.
पहा, आता ही ओपन करायची आणि मग हा पानाचा जो आकार असतो तो कट करून काढायचा. या पद्धतीने हा पानाचा जो आकार आहे तो कट होऊन निघाला पाहिजे. तुम्ही जेव्हा सारखं सारखं प्रॅक्टिस कराल त्यावेळेस परफेक्ट असा पानाचा आकार कट होऊन निघतो. इथे सेंटर आहे, इथे एक नॉच देऊन घ्यायचा या पद्धतीने. हे 1.5 इंच मार्जिन आहे, इथे सुद्धा एक असा नॉच द्यायचा. आता पहा, जेव्हा तुम्ही ब्लाऊज पीसवरती कटिंग करता त्यावेळेस तुम्हाला पुढचा आणि हा मागचा भाग समजत नसेल तर काय करायचं, इथे सुद्धा एक नॉच असा देऊन ठेवायचा. आणि जेव्हा कपड्याची बाहीसुद्धा कटिंग करता त्यावेळेसुद्धा एक असा नॉच देऊन ठेवायचा. यामुळे लगेच समजतं की हा भाग आपल्याला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. आणि मुंडा घेरानुसार जेव्हा बाहीचं कटिंग करता त्यावेळेस अजिबात म्हणजे कमी पडत नाही, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम बाहीमध्ये येत नाही. आणि मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्यामध्ये पहा बाहीचे आकारसुद्धा किती एकदम सुंदर असे आलेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमची बाही परफेक्ट बनली आहे का. आणि तुम्हाला कोणत्या साईजची बाही कटिंग पाहायची आहे, परत कोणकोणत्या साईजचे ब्लाऊजचे कटिंग पाहायचे आहेत हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मी ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशा प्रकारे हे बाहीचं कटिंग जे आहे ते आपलं झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.